श्री स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे माझ्या shahuVJ या चॅनलवरती. आज आपण वृषभ राशीबद्दल माहिती पाहणार आहोत. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास आहे. राशीनुसार प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो. एखाद्या व्यक्तीमध्ये कोणत्या प्रकारचे गुण आणि उणीवा आहेत हे त्याची राशी कोणती आहे यावर अवलंबून असते. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि कमतरता असतात, जे त्या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व बनवतात. वृषभ व्यक्तिमत्वाचे कोणते गुण आहेत जे त्यांना इतर राशीपासून वेगळे करतात आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला कमकुवत बनवणाऱ्या नकारात्मक गोष्टी कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक रास ही त्या त्या राशीच्या लोकांचा स्वभाव सांगत असते. त्यामुळे राशीचक्रातील प्रत्येक राशीचा हा संबंधित व्यक्तीवर प्रभाव पडतच असतो. आज आपण वृषभ राशीविषयी जाणून घेणार आहोत. वृषभ ही राशीचक्रातील दुसरी रास आहे. धडधाकट बैल या राशीची आकृती आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. ही समराशी आहे. कुंडलीतील समस्थानात समराशी सामान्यतः बलवान असते असे मानले जाते. ही स्थिर आणि पृथ्वी तत्वाची राशी आहे. तसेच ही चतुष्पाद राशी आहे. चतुष्पाद राशी दशम भावात बलवान असते. वृषभ रास ही चंद्राची रास असल्यामुळे या राशीच्या व्यक्ती तेजस्वी, बुद्धिमान असतात. लोकांना आपलेसे करणारी ही रास आहे. भरपूर शक्ती, उग्र स्वभाव आणि शांतताप्रिय असे सामान्यतः बैलाचे स्वरूप आहे. या राशीचा स्वभाव कसा असतो तर यांचे पाय नेहमी जमिनीवर असतात. व्यवसाय, नोकरी वरचेवर न बदलण्याचा स्वभाव असतो. मैत्रीला व शब्दाला हे लोक पक्के असतात. दिलेला शब्द ते निष्ठेने निभावतात. श्रद्धा व निष्ठा या बाबतीत तत्वप्रधान असतात. अनुयायी म्हणून ही रास अत्यंत चांगली आहे. आपल्या नेत्याला आपली निष्ठा समर्पण केलेली असते. शक्यतो ते तटस्थ राहण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांचा स्वभाव हा तटस्थ असतो. वृषभ राशीचे लोक नेहमी आनंदी, आशावादी असतात. त्यांची सुखाची अभिलाषा मोठ्या प्रमाणावर असते. शांतता यांचा मूळ स्वभाव आहे. यांना भांडण, तंटा करणे, आदळआपट करणे, उगाचच वाद घालत बसणे यांच्या स्वभावातच बसत नाही. ते अत्यंत सोशिक असतात. स्वतःवर कितीही जरी मोठे संकट आले तरी ते हसतमुखाने त्याचा सामना करतात. दुसऱ्याला ते जाणवून देत नाही. त्यांचं बोलणं नेहमी गोड, आर्जवी, प्रेमळ असते. यांच्या या स्वभावामुळे ते सर्वांना हवे हवेचे असतात.
या राशीवर शुक्र या ग्रहाचा अंमल असल्यामुळे यांच्याकडे लोक नेहमी आकर्षित होत असतात. यांच्याकडे आकर्षण शक्ती भरपूर असते. या राशीकडे विनयशीलता, नम्रता, प्रेमळपणा हे गुण आहेत. ही रास रसिक आहे. साहित्य, कला, संगीत, नाट्य, चित्रपट यांची यांना खूप आवड असते. या क्षेत्रातही वृषभ राशीचे लोक आपल्याला बघायला मिळतात. वृषभ राशीच्या लोकांना दागदागिने, अत्तरे, उंची कपडे, सर्व चांगल्या वस्तूंचा उपभोग घेणे, नेहमी आपल्या पुढे पुढे करणारी लोक खूप आवडत असतात. विलासी राहण्याकडे यांचा जास्तीत जास्त कल असतो. वृषभ ही संस्थाप्रिय रास आहे. यांची ओढ आपल्या घराकडे जास्त असते. पत्नी, मुले, परिवारातील आपली सर्व नातेवाईक, मित्र व्यवस्थित राहावे, चांगले राहावे याकडे त्यांचा ओढा जास्त असतो. स्वतःबरोबरच दुसऱ्यांचाही विचार करणे, दुसऱ्यांनाही आपल्यासोबत घेऊन जाणे त्यांना आवडते. या लोकांना मित्रमंडळी असतात. त्यांचे आदरातिथ्य करणे यांना खूप आवडत असते. सहनशीलता आणि सोशिक स्वभावामुळे आणि सेवाभावी वृत्तीमुळे सोपवलेले काम हे निष्ठेने पूर्ण करत असतात. ही कलेची रास असल्यामुळे कलात्मकरित्या ही रास त्यांची कामं छान रीतीने पूर्ण करत असतात. कोणत्याही संस्थेचा कारभार, उद्योग समूहाचा कारभार, ट्रस्टचा कारभार हे उत्कृष्टपणे करू शकतात. निस्वार्थीपणे, निस्वार्थ भावनेने काम करण्याची ह्यांची पद्धत असते. ते कधीही मृगजळाच्या मागे धावत नाहीत. तसा त्यांचा स्वभावच नसतो. यांचा महत्त्वाकांक्षी असा स्वभाव नाही. जे मिळेल त्यात सुखी राहणारी ही रास आहे. ही रास कौटुंबिक जीवन, स्वास्थ्य, समाधान, आराम, शांतता यांना अधिक किंमत देतात. यांच्या या गोष्टीसाठी ते मोठी किंमत मोजत असतात. यांच्याकडे संग्रह शक्ती आहे, व्यवहार कुशलता आहे, व्यापारी वृत्ती आहे. पैशाचे मोल त्यांना समजलेले असते. प्रवासाची इतकी आवड नसते. त्यांचा स्वभाव थोडा हट्टी असतो. वृषभ राशीमध्ये सुप्त शक्ती भरपूर असते. या सर्व गुणांमुळे वृषभ राशीची पती किंवा पत्नी मिळणे हे भाग्याचे लक्षण असते. हे झाली गुणवैशिष्ट्ये. या राशीचे लोक जर बिघडले तर यांच्यामध्ये पुढील दोष आढळून येतात. सर्वात मोठा दोष आहे तो आळस, ऐशाराम, आडमुठेपणा, हट्टीपणा हा होय. हेकेखोरपणा, विलासी वृत्ती हे सुद्धा त्यांचे दोष आहेत. तसेच काही वेळा ही रास इतरांना कधीही लवकर क्षमा करत नाही. त्यांच्या मनात एक आसूड किंवा सुडाची भावना प्रज्वलित राहत असते. त्यामुळे एखाद्याचा समूळ नायनाट केल्याशिवाय त्यांच्या मनाला शांती लाभत नाही.
वृषभ राशीची वैशिष्ट्ये कोणती ते पाहू. वृषभ राशीचे लोक स्वभावाने अतिशय शांत आणि सौम्य असतात. या राशीच्या लोकांना त्यांची क्षमता चांगलीच माहीत असते. त्यांना पैसा, मालमत्ता आणि आदर मिळालेला आवडतो. या राशीचे लोक दृढनिश्चयी असतात आणि कठोर निर्णय घेण्यासही ते मागे पुढे पाहत नाहीत. वृषभ राशीच्या लोकांना शिस्त आवडते आणि त्यांना त्यामध्ये कधीच गाफील राहणे आवडत नाही. हे लोक मनापासून खरे असतात आणि कोणाचीही मदत करण्यास नेहमी तयार असतात. हे लोक त्यांच्या तत्वावर खूप ठाम राहतात. या राशीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व. वृषभ राशीचे लोक त्यांच्या शांत आणि अंतर्मुख स्वभावासाठी ओळखले जातात. त्यांना नवीन लोकांना भेटणे जास्त आवडत नाही. या लोकांना खूप लवकर राग येतो. यांना वाचन करणे, नवनवीन माहिती जाणून घेणे आवडते. हे लोक स्वभावाने खूप मेहनती असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायात आणि कार्यक्षेत्रात भरपूर यश मिळते. त्यांच्या व्यक्तिमत्वातही कामुकतेची भावना आहे. हे लोक नेहमी सर्व क्षेत्रात भौतिक सुख मिळवण्याचा प्रयत्न करतात. हे लोक आपले काम ठराविक वेळेत पूर्ण करतात. दुसऱ्याच्या कामाचे दिलखुलासपणे कौतुक करण्याचा सर्वात मोठा गुण त्यांच्याकडे आहे. या राशी या राशीच्या लोकांना आकर्षित करणे सोपे नाही. वृषभ राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असते तर ते आतून खूप मजबूत असतात आणि त्यांचे आरोग्यही चांगले असते. तथापि काही स्थानिकांना आयुष्यभर मज्जासंस्थेशी संबंधित आजाराशी संघर्ष करावा लागतो. या राशीच्या लोकांना शक्यतो मान, घसा, किडनी या आजारांपासून धोका असतो, त्यामुळे त्यातून त्यांना सावध राहिले पाहिजे. वृषभ राशीचे लोक उंचीमुळे आणि चांगल्या व्यक्तिमत्वामुळे समृद्ध असतात. वृषभ राशीच्या लोकांचे दोष. वृषभ राशीचे लोक रूढीवादी विचारांचे असतात आणि आपल्या जोडीदाराला पूर्ण स्वातंत्र्य ते देत नाही. वाईट काळातही हे लोक वाईट सवयींमध्ये सहज अडकतात. त्यांच्या लाजाळू स्वभावामुळे या राशीच्या लोकांना नवीन मित्र बनवण्यात खूप अडचणींचा सामना करावा लागतो. कधीकधी जास्त विचार केल्याने ते मानसिक आजारी पडतात. हे लोक स्वभावानेही हट्टी असतात. या राशींच्या काही खास गोष्टी थोडक्यात पाहू. या राशीचे चिन्ह बैल आहे. बैल हा मुळात कष्टाळू आणि शक्तिशाली असतो. तो सामान्यतः शांत असतो, परंतु राग आल्यास उग्र रूप धारण करू शकतो. बैलासारखा काम करत राहणे हा स्वभाव वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये मुळातच आढळून येतो. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या व्यक्तींच्या आयुष्यात पिता व पुत्र यांच्यामध्ये कलह दिसून येतो.
वडिलांकडे भूमीसंबंधी काम किंवा त्यातून एखाद्या उपजीविकेचे साधन मिळते. या राशीच्या मुलांना बहुतांशी तामसी भोजनात स्वारस्य असते. गुरुच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांमध्ये ज्ञानप्राप्तीचा अहंभाव निर्माण होऊ शकतो. सरकारी कामांकडे यांचा कल असतो. सरकारी ठेकेदारीची कामं करून घेण्यात यांची पात्रता असते. मंगळाच्या प्रभावामुळे जातकामध्ये मानसिक गरमी निर्माण होते. कारखाने, स्वास्थ्य कार्य आणि जनतेचे वाद सोडवण्याचे कार्य हे लोक करू शकतात. यांच्या आईच्या आयुष्यात अडचणी जास्त असतात. हे लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रिय असतात. कलेच्या क्षेत्रामध्ये नाव कमावतात. आई आणि पतीची मदत किंवा आई आणि पत्नीच्या मदतीने घरातील हे ताळमेळ साधू शकतात. हे लोक जोडीदाराच्या अधीन राहणं पसंत करतात. यांच्या जीवनात व्यापारी यात्रा जास्त प्रमाणात होतात. स्वतःच्या नियमावर चालणारे हे लोक असतात. नेहमी डोक्यामध्ये त्यांच्या काहीतरी नवीन करण्याचा विचार असतो. अनेकदा स्वतःच्या षडयंत्रामध्ये स्वतःच अडकतात. रोहिणी नक्षत्राच्या चौथ्या चरणाचा स्वामी चंद्र असल्यामुळे यांच्या मनाची चढ उताराची स्थिती कायम राहते. तर या राशीचा शुभ अंक हा सहा, पंधरा, चोवीस, तेहतीस आणि बेचाळीस आहे. शुभ रंग क्रीम कलर, पांढरा, निळा, जांभळा आणि हिरवा. शुभ रत्न आहे हिरा. या राशीच्या मित्र राशी आहेत कुंभ, तूळ. यांना चांदी वापरणं शुभ असतं. वृषभ राशीचे लोक हे बँकिंग क्षेत्रात, कला क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात जास्त यशस्वी होतात. यांचं नशीब तेहतीसाव्या वर्षी, चव्वेचाळीसाव्या वर्षी आणि एकसष्टाव्या वर्षी चमकते. अशी ही वृषभ रास ही सर्वांना आवडणारी, समजून घेणारी आणि प्रेमळ रास आहे. ही रास तुमची आहे का आणि ह्या राशीची गुणवैशिष्ट्ये मिळती जुळती आहेत का हे तुम्ही पडताळून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. जय श्री स्वामी समर्थ.